दृशो पातु विश्वामित्र प्रियश्रुती घ्राणं पातु मुखं सौमित्रिवत्सला जिह्वा विद्यानिधिः पातु कंठं भरतवन्दितः स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः.
ॐ गं गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. दन्तं चतुर्हस्तं.
हेच ना मंदिर?
हम्म.
हो, दिसतंय का ते? हम्म, दिसतंय की. अच्छा अच्छा अच्छा.
करू शकतो. तुम्ही जाऊन आला की नाही, त्यानंतर लगेच
अच्छा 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 अच्छा. मस्त वाटतंय. आ आणि हे मंदिर किती छान वाटायला लागलंय. सुंदर. वा, शंभर पायऱ्या असतील चालत यायचं असलं तर.
जास्त आहे.
हा, आम्ही उतरत नंतर आलो तर चालेल काय? मेंबर्सना बाहेर काढा.
गुट्टरगू गुट्टरगू. फुलं किती छान आहेत.
हो ना,
वानर पण बसले.
आज शनिवार रविवार म्हणून गाड्या आल्यात वाटतं, हो की नाही? औंधची यमाई मस्त म्हणजे मस्तच आहे. तिकडे पाणी पण आहे खाली, जलाशय आहे खाली, पवनचक्क्या आहेत. किती बारीक बारीक सुंदर दिसायला लागले.
मी थांबू?
निवांत बसलास?
मी थांबू?
<laughs> एका मंकू समोर दे, दुसरा मंकू बसवा.
दुसरा माकड.
फोटो लाव बा. पिल्लू फोटो, पिल्लू
हॅलो.
पिल्लू. नाही, निवांत बसलंय ते उन्हाला, है की नाही? छान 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 गेलं. चला
होय, त्या बायका गेल्या.
ते नाही हा कळस.
हम्म. तसं नाही, सगळ्यांचं हे कसं.
आरस दिसून नाही.
किती छान वाटतंय आतमध्ये जाताना असं.
मस्त.
मस्तच.
वातावरण पण छान आहे.
पेढे फुलं घेऊया. पेढे कसे?
शंभर रुपये
हम्म कसे?
शंभरचं आहे, पन्नासचं आहे.
फुलं कशी?
पन्नास.
किती माकडं आहेत नाही सकाळच्या वेळेला अचानक. ओ बजरंगबली बघा की जरा. घेशील मोबाईल माझा काढून?
<laughs> नाही. अगं बाई चिडलं.
हं. राग आला. औंधचं यमाई देवीचं मंदिर.
नको बाई चिडवायला.
चिडलाय.
त्याला खायला हवं असेल हो. गेलं कुठं काय काय?
इकडून जायचं असेल हो मंदिरला.
कुठनं?
इथून.
कुठनं? कुठनं जायचं?
सगळ्यांना.
गेलं कुठं काय?
हा एंट्रन्स आहे. या जुन्या प्रकारच्या सगळ्या देवळ्या. मस्त मस्त. होय, म्हणूनच. या. जगदंब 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 उदयोस्तु जगदंब जगदंब जगदंब.
खुशीला
वरती बघ की नेपाळी.
वरती बघ म्हटलं तिला ऊन यायला लागलं.
दादा दादा
चालू आहे, चालू आहे व्हिडिओ.
भगवंत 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 भगवंत. अंबा माता की, अंबा माता की जय. अंबा माता की जय. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. औंधची यमाई देवी, जगदंब जगदंब जगदंब. उदयोस्तु अंबा माता, उदयोस्तु अंबा माता. अंबा माता की जय, अंबा माता की जय, दुर्गा माता की जय, अंबा माता की जय. हे घ्या. अंबा माता की जय, अंबा माता की जय. जय अंबा माता, जय अंबा माता, जय अंबा माता, जय अंबा माता, जय अंबा माता. दर्शन व्हायचं होतं अंबा माता,
हम्म, चांगलं झालं शांत.
सुंदर दर्शन. अंबा माता की जय, दुर्गा माता की जय, माता की जय, दुर्गा माता की जय, अंबा माता की जय, दुर्गा माता की जय, देवी माई माता की जय जय जय, देवी माई माता की जय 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 जय, अंबा माता की जय. भगवंत भगवंत. साध घालती भगवंत भगवंत. अंबाबाई उदयोस्तु उदयोस्तु उदयोस्तु. अंबा माता की जय, दुर्गा माता की जय, अंबा माता की जय, दुर्गा माता की जय.
माता की जय, दुर्गा माता की जय, अंबा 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 माता की जय, दुर्गा माता की जय. एक अतिशय पुरातन कालचं मंदिर सुंदर आज बघायला मिळालं.
फोटो काढायचे का तुमचे?
काय काय? शांत वातावरण, पक्ष्यांची किलबिल आणि देवीचं दर्शन. दीपस्तंभ आहेत.
नाही, दरवर्षी आम्ही करतो ना. आम्ही असं फक्त लेडीजच असतो. फक्त ते भांबे मॅडम वगैरे त्या असतात, बिजूताई असतात, त्या नव्हत्या.
सुंदर एक दर अतिशय सुंदर देऊळ बघायला मिळालं म्हणजे अतिशय सुंदर.
हो ना, खरंच. आणि गाडी वरती आल्यामुळे मला धरताय तर मी असं समजत होते की मला मी खाली बसणार गाडीत, पण म्हटलं तुझ्या तुमच्याकडे ओटी द्यायची असं म्हणून मी घेऊन
मी खालीच बसणार, गाडीत बसणार.
कसं आहे माहितीये का?
आले ते.
कसं आहे, मस्त आहे योगाला
असं म्हणून मी घेऊन आले ते की तुमच्याकडे ओटी द्यायची, तुम्ही गेलात तर तुम्ही जावा, माझी भर
सुंदर सुंदर म्हणजे
आणि शांत गार वेळ.
आहे.
आणि मुख्य म्हणजे गर्दी नाही आहे अजिबात.
पाणी आहे वरती बॉटल.
गाडीत आहे माझी.
माझी पण गाडीत आहे.
लांब गेलं तर चेहरे कसे दिसतात इथं या इथं.
चला या पुढं. आगे आओ.
मी पण
हम्म.
आले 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 आले. जरा छान मंदिर घ्या सगळं. चला आता बास फोटो.
चला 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 चला.
चला आता चला. सुंदर सुंदर मस्त फोटो, छान, सगळं छान. किती सुंदर आला ना फोटो. मंजिरी thanks, एक सुंदर देऊळ आम्हाला दाखवलं. मग
देवीनं बोलवलं म्हणून आपण आलो.
देवीनं बोलवलं, देवीनं बोलवलं. सकाळी मस्त दर्शन. चला, देवी भागवत वाचल्याचं लगेच प्रचितीच दिली, दर्शन पण दिलं. आणि किती भव्य आहे, मोठीच्या मोठी मूर्ती आहे. हम्म? देवी भागवत देवी भागवत सारखं चाललंय माझं. नीट बघून उतरा. सुंदर सुंदर.
फार मागे जाऊ नका हा, फार मागे जाऊ नका. अति सुंदर.
आता बंद करा, तिथं उतरताना जातात बघा पडायला. चला बसा गाडीत. चला.
तिथे ती दुसरी गाडी आहे.
तुला चालेल मला, पण मी येणार.
पण मी येणार.
अंबा माता की जय, दुर्गा माता की जय, जय यमाई माता.
सुंदर.
म्हणूनच म्हटलं जय यमाई माता. ओटी भरून झाली, सगळं झालं, सगळं झालं, मस्त.
सकाळी गेलेले तर फायदा हा
हो ना.
माझं कुठे गेलं?
संग्रहालय. किती सुंदर आहे खरं. हम्म फारच सुंदर आहे. तर छानच आहे.
नाही, म्हणूनच म्हटलं जिकडं जाईल तिथं चालणं आहे.
का मी म्हणलं की मला महाराजांच्या जायचं काय म्हणून मी म्हटलं, म्हणून ते बाकी कुठं तुम्हाला म्हणणारच नाही मी येते.
निसर्गरम्य परिसर. अचानक ठरलेली आजची ट्रिप आमची खूप सुंदर. संग्रहालय, भवानी संग्रहालय. किती मोठं आहे हे वडाचं झाड. या मुळ्या का हे झाड का हे झाड काय कळेना, मूळ झाड कुठलं कळेना. सुंदर, वा. गजलक्ष्मी. ओके ठीक आहे, पुन्हा एक ट्रिप काढा म्हणलेत ते स्पेशल.
लक्षात ठेवा वेळ, हे इतक्या वाजता उघडणार आहे ते.
हां, वेळ लक्षात ठेवा.
चालू चालू.
थांबा, तिथंच ठेवा, बंद करा आधी, मी तिकडनं येताना करायचं.
मोबाईल फिरवा.
आणि मी झालं की ना
या या.
एडिटिंगला काम भरपूर लावतो.
या आ.
हं, या या, तुमची वाटच बघतोय.
डोकी काढा, डोकी उडवा. आणि
हम्म, छान आहे ना परिसर?
परिसर
मस्त मस्त, प्रसन्न होत.
विजुतांना सांगायला पाहिजे आम्ही तिथपर्यंत.
जरा एक अर्धा तास आधी असतो तर.
प्रसन्न प्रसन्न वाटतंय.
हो ना, गेलो असतो ना बघायला.
खूपच छान.
मस्त सुंदर झाड काढा वरती.
त्यांनी सुरुवात उशिरा केली.
त्या काय म्हणल्या त्या मला आधी गोंदवल्यात जावा, येताना औंधला जावा असं सांगितलं, असं सांगितलं त्या.
औंध करा, आपण उलट केलं बरोबर.
आणि मग आधी जावा, मग औंधला जावा आणि मग.
किती सुंदर. खरं हे जे संग्रहालय आहे हे सकाळी दहाला उघडतं, त्यामुळे आम्हाला संग्रहालय बघायला मिळालं नाही. त्याच्यात खूप सुंदर सुंदर चित्र शिल्प अशी आहेत म्हणे. तर हे आहे औंध कराडजवळ, तर नक्कीच याला भेट द्यायला पाहिजे आपण. आम्ही चाळीस वर्षानंतर आलो आहे, लाज वाटायला पाहिजे आम्हाला ह्या भागात राहून आम्ही कधी इथं आलो नाही. त्याचं जग फिरलो म्हणून टेंभा मिरवायचा आणि आपल्याजवळचं काही म्हणजे काही बघितलेलं नाही आहे. किती सुंदर आहे बघा. आमच्या कुठे गेल्या, हां बायकांचं आवडीचं काम अर्जंटवालं.
सुंदर निसर्गरम्य परिसर. चला बघूया काय आहे इथे. आम्ही मिसळपाव, तुम्ही खिचडी. चला ताजी ताजी मिसळपाव खाऊया. चला, भूक लागली, खाऊन टाकलेलं बरं.
हम्म.
पुन्हा नाहीतर बारा साडेबारा वाजले की कलकलतं मग पोट. आणि इथून एकच तास आहे फक्त गोंदवले.
हो का?
ते म्हणले बघूनच चला अजून.
म्युझियम.
हां,
मग एक आता ट्रॅव्हल्स आली काय, मग ते शाळेची मुलं वगैरे असणार आता बहुतेक ते उघडतील.
दहा वाजता चालू होणार. दहा ते अकरा बघून अकरा ते बारा तिथं पोचतो आपण म्हणले.
हा. हा. पोचतो.
बघूनच जाऊया म्हटले त्या. मग बरंच आहे ना बघून जायचं.
आलोच आहे तर बघून.
मग राहू दे, मी एकटीच वाटतं.
हम्म. मिसळ नाही, सकाळी नाही.
ताजी बनवली आहे, खावा हो, खावा, काय होईल ते होईल, खावा हो.
द्या.
एक
एक एक.
<coughs> मस्त झाली. ब्रेड पण छान आहे हो, सुंदर आहे ब्रेड. म्युझियम काय सुंदर आहे, सुरेख.
ते सगळे वडाचे झाड आहेत बघ, ते रिक्षा चाललाय.
बोनसाय बोनसाय केले है की नाही? मस्त.
काय कळलं नाही. फोटोचं काय कळलं नाही बघा.
व्हिडिओ चालू आहे आणि
माझा पण इकडे गाणं
चला आता मस्त व्हिडिओ करू.
व्हिडिओ करता ना?
बसा की.
चित्र संग्रहालय. आता जाऊया लवकर.
हो, आणि त्या जातील तशाच आपल्याला सोडून.
काय सुंदर, खरं मस्त बघायला मिळालं नाही?
हो, मस्त खूप छान.
मस्त संग्रहालय, एकदम छान, मन प्रसन्न झालं खरंच की आपल्या भारतामध्ये सुद्धा काय प्रचंड संस्कृती आहे आपली बघायला.
सुंदर सुंदर. खूप छान.
शक औंध इथं आहे. तुम्ही आला होता का कधी? माहेर तुमचं हे?
नाही.
हं? साठ साठी झाली तरी औंधला तुम्ही हे बघितलं नाही अजून.
माहेरची देवी. देवी देवी.
मॅडम खूप छान आलं नाही फोटो? तुम्हाला तर रोज बघून बघून तुम्ही किती लकी आहे खरं. हं, मस्त लकी आहे तुम्ही. आणि जास्त मजा आली आम्हाला.
इथे काढायचं का एक चौघींचा? इथे इथे एक एक
एक एक एक एक या या.
मागं जाऊ.
चला चला,
मागं सांगा काय आहे.
मस्त. चला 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 लवकर लवकर चला. हा, पुन्हा एकदा जाऊन आले वाटतं. या कुठं मागं राहिला आता? चला की आमच्या मागं कुठं राहिलाय तुम्ही?
आलो आलो.
काय निसर्गात जाऊन आला वाटतं.
निसर्ग सौंदर्य मस्त बस.
खुर्चीवर जाऊन तिथे मस्त बसून झाडाखाली.
<laughs> चला आता चला. अच्छा बाय. मगासपासून दोन दोन वेळा बाय झालं. काय निसर्ग दिसायला लागलाय. हा, इथल्या इथं गावाच्या बाहेर जायचं आणि कुठेतरी लांब गेल्यासारखं करायचं असं झालंय आमचं.
मला सगळे म्हणतात सारखी.
अरे वा, हत्ती. आता हे असेच हत्ती बघायचे सगळ्यांनी, होय की नाही?
होय ना.
सगळे हत्ती असेच बघायचे आता.
ते आणणार होते ना इकडं.
खरंच वाटत नाही.
औंधला आधी आलो, आता गोंधळाला चाललो.